मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच ठरलं तर मग ही मालिका रोजा या मालिकेचे रिमेक आहे. रोजा या मालिकेच्या शेवटी आपल्यांना अर्जुन हा केस जिंकताना दिसणार आहे. तसेच प्रिया व साक्षी या दोघींना शिक्षा सुद्धा होताना दिसणार आहे. परंतु तेव्हा पूर्णाजी ही सायलीला विनंती करून प्रियाला जेलच्या बाहेर काढायला सांगणार आहे. याचबरोबर प्रिया हे तिचे कट कारस्थान पुन्हा सुरू करणार आहे. तसेच प्रियाला तिचे खरे आई वडील सुद्धा आपल्याला मालिकेत पुढे भेटणार आहेत. याचबरोबर पुढे ठरलं तर मग ही मालिका 24 वर्षाचा लीप सुद्धा घेताना दिसणार आहे. याचबरोबर रोजा या मालिकेच्या शेवटी आपल्यांना अर्जुनचे निधन होताना दिसणार आहे. तसेच अर्जुन व सायली या दोघांना एक मुलगी सुद्धा होताना दिसणार आहे. अर्जुनच्या निधनानंतर सायली ही अर्जुन व तिच्या मुलीला घेऊन अर्जुनने बांधलेल्या अनाथ आश्रमाच्या इथे राहायला जाणार आहे व पुढे सायली व तिच्या मुलीसोबतच हे आपल्याला मालिकेचे कथानक पाहायला मिळणार आहे. पण हे सर्व रोजा या मालिकेच्या अंतिम भागामध्ये पाहायला मिळालेले. परंतु रोजा या मालिकेत जसे कथानक दाखवले आहे तसेच रिमिक ठरलं तर मग या मालिकेमध्ये दाखवले जात आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेमध्ये सुद्धा आपल्याला हे दाखवण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुनचे निधन तसेच मालिकेत असे कथानक तुम्हाला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.